नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असे प्रश्न घेतले आहेत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर आपण प्रश्नांना चालू करूयात. प्रश्न आहेत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, तांदळाची भाकरी खाल्ल्यास शरीराला कोणता फायदा होतो? पर्याय आहेत ए लिव्हरची समस्या, बी किडनी स्टोन, सी पोटाचे विकार, डी संधिवात. याचे बरोबर उत्तर आहे ए लिव्हरची समस्या. प्रश्न दुसरा आहे, तुरटी चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्याला कोणता फायदा होतो? ए पिंपल्स येत नाही, बी डार्क सर्कल्स कमी होतात, सी चेहरा गोरा होतो, डी वांग येत नाही. याचे बरोबर उत्तर आहे बी डार्क सर्कल्स कमी होतात. प्रश्न तिसरा, एक ग्लास पाण्यात चिमूटभर मीठ टाकून पिल्याने काय थांबते? ए डोकेदुखी थांबते, बी पोटाचे विकार, सी पचन सुधारते, डी पोटदुखी थांबते. याचे बरोबर उत्तर आहे सी पचन सुधारते. प्रश्न चौथा, आपल्या शरीरामध्ये रक्त घट्ट झाले आहे हे कशावरून समजते? ए अपचन होते, बी ताणतणाव, सी डोकेदुखी, डी दम लागतो. याचे बरोबर उत्तर आहे डी दम लागतो. प्रश्न पाचवा, केसांच्या वाढीसाठी कोणत्या फळाचा आहारामध्ये समावेश करावा? ए सफरचंद, बी पपई, सी फणस, डी डाळिंब. याचे बरोबर उत्तर आहे ए सफरचंद. प्रश्न सहावा, कोणत्या सापाचे वजन सर्वात जास्त असते? A king cobra, B viper, C अजगर, डी ब्लॅक मांबा.
याचे बरोबर उत्तर आहे सी अजगर. प्रश्न सातवा आहे, सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? A Bihar, B Rajasthan, C Madhya Pradesh, D Uttar Pradesh. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी उत्तर प्रदेश. प्रश्न आठवा, सोलापूर जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारे उजनी धरण हे कोणत्या नदीवर आहे? A Godavari, B Bhogavati, C Bhima, D Ganga. बरोबर उत्तर आहे सी भीमा. प्रश्न नववा, सोलापूर जिल्ह्यातील माळढोक पक्षी अभयारण्य कोठे आहे? ए उत्तर सोलापूर, बी सांगोला, सी अक्कलकोट, डी दक्षिण सोलापूर. याचे बरोबर उत्तर आहे डी दक्षिण सोलापूर. प्रश्न दहावा, बीपी लो झाल्यावर कोणते फळ खावे? ए सफरचंद, बी केळी, सी फणस, डी बीट.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी केळी. हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तोपर्यंत thank you.